1 वाजला, ट्रेन चालू ना झाली, आता जा होईल ती बघ.
खंडेरायाचे नाव माझ्या गाजले, साऱ्या देशात डंका वाजले, शाहीद गोपीत भैत पडू लागले, खंडेरायाचे नाव माझ्या गाजले.
हॅलो नमस्कार. तर आज लक्ष्मीचा दुसरा दिवस आहे आणि हे म्हणजे ही आली आहेत ना जे माणसं, ती देवाची माणसं म्हणून ओळखली जातात. तर हे असं म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे दारासमोर जाऊन म्हणजे देवाचं गाणं बोलून आहे ना, मग त्यांना थोडं आपण दक्षिणा द्यायची असते, तांदूळ किंवा काय आपल्या मनाला वाटेल ते त्यांना द्यायचं आणि त्यांना खुश करायचं. तर आम्ही पण त्यांना म्हणजे मावशीने त्यांना दिलंच असं दक्षिणा म्हणून हे. आणि त्याच्यानंतर आहे ना, आणि त्या सर्व माणसांना ना घरामध्ये बोलवून आहे ना जेवण वगैरे त्यांनी दिलं. आधी सरबत दिलं, त्याच्यानंतर जेवण दिलं, थोडा नाश्ता पण दिला. म्हणजे इथे म्हणजे घरी कोण पाहुणापैकी येईल ना तर त्याच्यासाठी कोल्हापूर भागात त्यांना भडण बनवली जाते. तर भडण बनवली होती, ती भडण त्यांना खायला दिली आणि म्हणजे त्यांचा छान असा पाहुणचार केला. आणि जेव्हा ते निघत होते तिथून मावशींच्या घरातनं, तेव्हा ते बोलले आम्ही खूप म्हणजे एकदम छान त्यांना वाटलं असं ते बोलूनच निघाले. आता भंडारा लावून घे जा,
होय, 20 तारखेला आहे उन्हाळा हा येवा.
ये भंडारा लावून घे बाबांकडनं.
20 तारखेला बुधवारी आले असं तरी चालतंय. 20, 22, 23 पर्यंत कार्यक्रमाचं जेवायचं, खायचं, राहायचं जेवा.
प्रथम देवध्यान वागा केला छत्रपती लक्षापती मल्हार जय मल्हार. काय ताक नाही.
ते सर्व बाबा आई आहेत ना ते उन्हातानाचे फिरतात बिचारे, ते देवाचं गाणं बोलत बोलत. पण त्यांना खूप म्हणजे खूप त्यांना तहान वगैरे लागलेली, खूप दमलेले बिचारे. आणि मग ते ताक मागवत होते पियाला, त्यांना ताक पाहिजे होते, पण घरी ताक नव्हतं. कारण कसं मावशी काय जास्त इथे राहत नाही, त्यांचे गुरं नाही आहेत. तर इथे ज्यांची गुरं वगैरे आहेत तर त्यांचे कसे घरामध्ये ताक वगैरे ते लोक बनवून ठेवून देतात. तर त्याच्यामुळे मग आम्ही म्हणजे माझ्या नंदेने सरबत त्यांना करायला घेतलं. म्हणजे आम्ही सरबतचे पॅकेट ह्यांनी मुंबईसून आणले होते, तर सरबत त्यांनी करायला घेतला आणि ह्यांना सरबत वगैरे म्हणजे दिलं. मला खूप भारी वाटत होतं ते सर्व. मी फर्स्ट टाईम बघत होती आणि मला खूप छान वाटत होतं ते सगळं. तर मी पण त्यांना इन्व्हाइट केलं आहे सर्व त्या बाबांना आणि त्या आईंना. माझ्या घरी जेव्हा कधी फंक्शन असेल ना पुढच्या टायमिंगला, तर त्यांना मी सांगून ठेवलं आहे की ह्या टायमिंगला कधी फंक्शन असेल ना तर तेव्हा तुम्ही या. आणि मी माझ्या घरचा ॲड्रेस पण त्यांना सांगितलं की माझं घर इकडे इकडे आहे आणि नाव वगैरे सगळं सांगितलं. त्या बाबांनी चांगलं लक्षात ठेवून दिलं आणि त्यांना मी सांगितलं की माझ्या घरी पण या. मला ते खूप आवडलं त्यांचं वागणं, त्यांचं ते गाणं, म्हणजे ते सगळं छान वाटत होतं. ती कोल्हापूरची संस्कृती आहे आणि खरंच खूप भारी वाटत होतं ते बघताना. मी त्यांना सांगितलं आहे, बघू आता. आणि मला खरंच खूप आवडेल माझ्या घरी आले तर ते. आणि कसं आजचा नॉनव्हेजचा दिवस होता, सेकंड डे होता लक्ष्मीचा, तर आजचा नॉनव्हेजचा दिवस होता. तर कसं कोल्हापूर भागात म्हणजे लक्ष्मी असते ना, तर पहिल्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो देवीला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ना नॉनव्हेजचा नैवेद्य असतो. त्याचं कारण मला माहिती पडलं आहे, पण मी तुम्हाला आता सांगणार नाही. माझ्या जेव्हा घरी फंक्शन असेल ना, माझ्या घरी पण लक्ष्मी आहे येत्या काही काळात, तर तेव्हा मी तुम्हाला त्याचं कारण सांगेन नॉनव्हेज का बनवलं जातं ते. आणि मग त्यांना जे व्हेज जेवण होतं सकाळी बनवलेलं, तर त्याच्यामध्ये त्यांना आम्ही जेवू घातलं त्या बाबांना सर्वांना. आणि मग ते निघाले आपल्या पुढच्या प्रवासाला. त्याच्यानंतर इथे मावशींना आतल्या साईडला ना चुलीवर मटणाचा बेत करत होते, म्हणजे मटण शिजवायला त्यांनी घेतलेलं. तर ह्या मोठ्या टोपात आहे ना तो तांबडा रस्सा आहे, म्हणजे मटणाचा रस्सा आहे. आणि छोट्या टोपात होता ना ते सुकं होतं, बनत होतं सुकं. आणि त्याच्यानंतर मी इथे बाहेर तांदूळ निवडत बसलेली थोडेसे, की लागणार होते अजून जर लागले वगैरे पटकनशे, तर ते मी तांदूळ निवडायला बसली होती बाहेरच्या सोफ्यात. आणि मला काय जास्त काम करायला मावशी देत नव्हत्या, कारण का अथांगच खूप रडायचा, त्याच्यामुळे मी काय जास्त काम करत नव्हती. पण वरवरचं थोडंसं काय असं पटकन करता येईल ते मी करून द्यायची. तर ही गावामध्ये ना जत्रा लागली आहे यात्रेनिमित्त. हो हो, चल चल चल, आईस्क्रीम घेऊया आणि मग हे घ्यायला येऊया. लहान मुलांना जत्रेत आणायचं म्हणजे हा मुवमेंट येतच येतो. <laughs> 1 वाजला ट्रेन चालू ना झाली, आता होईल ती बघ.
हे दे दे दे, गाड्या पाहिजे मोठ्या मोठ्या. हे बघ, ice cream ice cream ice cream घेऊन दे. हा पुढे हे बघ, त्या काकाकडे, त्या गाडीवाल्या काकाकडे जाऊया. चल, हा बाप्पा बघ, चल. आणि ना हे जे आहे व्हिडिओ तो तिसरा दिवस आहे, म्हणजे मी त्या पूर्ण दिवसातला व्हिडिओ नंतर शूट नाही केला, कारण का पाहुणापैकी इतका आला ना, तर त्यांना वाढण्यामध्ये वगैरे आणि दोन दोन तीन तीन मुलं होती घरात छोटी, माझा बाबू होता आणि एक बारकी आलेली मावशींच्या घरी आणि आमचा श्री छोटा बाबू तो होता. तर त्या तिघांना सांभाळण्यातच टाईम जात होता आणि त्याच्यामुळे मग त्यात पूर्ण दिवसातलं काही शूट करायला भेटलं नाही. आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवसाचं हे शूट करते मी, व्हिडिओ हा केला आहे. आणि हे आहे ते दंडवत आहे. तर तिथे सकाळी ना दंडवत म्हणून केलं जातं, म्हणजे घरापासून आहे ना ते देवीच्या मंदिरापर्यंत आहे ना असं म्हणजे पूर्ण लोटांगण रस्त्याला घालत घालत माणसं जातात. आणि ते उठल्याच्या नंतर आहे ना त्यांच्या डोळ्याला आहे ना एका रुमालामध्ये लिंबू घेऊन तो लिंबू आहे ना डोळ्याला पाणी लावतात. हे ना असे दंडवत घालताय तिथे बघा. आणि मग त्यांनी दंडवत घातल्याच्या नंतर आहे ना त्यांच्या डोळ्याला ना त्यांना एका रुमालात लिंबू आहे, तो लिंबूने पाणी लावतात. काय त्यांचं काहीतरी पद्धत आहे, माहीत नाही मला पण आता, त्यानंतर मी विचारून घेते, कळले तर नक्की सांगते. तर काही जण ना स्वतःच्या इच्छेने दंडवत देवीसाठी घालतात घरापासून मंदिरापर्यंत, तर काही जणांची इच्छा पूर्ण झालेली असते म्हणून दंडवत घालतात. तर हे देवीसाठी केलेलं एक कार्य आहे दंडवत हे. तर ते दंडवत घालून झाल्याच्या नंतर आहे ना तिथे मंदिराच्या बाजूला ना एक अशी जागा असते, तर त्या जागेच्या इथे ना म्हणजे स्नान करायचं असतं, आंघोळ करायची असते. आणि आंघोळ करून झाल्याच्या नंतर आहे ना कोरे करकरीत कपडे घालायचे. तर प्रत्येकजण आपापलं पाणी घरातना घेऊन आले होते, म्हणजे जे दंडवत घालत होते त्यांच्या घरातले ना आधीच इथे येऊन उभे होते पाणी वगैरे घेऊन. आणि त्यांच्यासाठी नवीन कपडे, कोरे एकदम करकरीत कपडे घालायचे असतात नवीन. आणि आता सर्वजण म्हणजे इथे आंघोळ करून घेतात, त्याच्यानंतर मग त्यांना ते कपडे दिले जाणार. आणि कपडे त्यांनी म्हणजे नवीन घातल्याच्या नंतर इथेच मग त्यांना छत्री घेऊन आहे ना छत्री खालना म्हणजे छत्रीच्या छायेत घेऊन देवीच्या मंदिरात नेणार, तिथे ते पाया पडून मग घरी त्यांना पाय धुवून वगैरे म्हणजे त्यांचं चांगलं असं म्हणजे मानपान करून घरात घेणार असं शास्त्र आहे. ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल कंटिन्यू पुढे पुढे. मी दाखवलं आहे थोडेफार शॉर्ट ह्याच्यामध्ये मी कॅप्चर केलेत आणि ते आपल्या ब्लॉगला म्हणजे जॉईंट केले, तुम्हाला ते दिसेलच पुढे पुढे. आणि हे जे दुसरे आहेत म्हणजे लाईन लाईनवाले टी शर्ट घातले ना ते मामा आहेत. आणि ह्या ज्या ते डोक्यावर पाणी वततायत त्या दादांच्या, तर त्या मावशी आहेत. त्या मावशींच्या घरी मी इथे लक्ष्मीला आली आहे आणि त्या दोघांच्या डोक्यावर म्हणजे प्रत्येकाने एक एक असं तांबिया वतला तर चांगलं असतं, कारण का असं बोलतात आपण त्या देवीच्या माणसांची ना सेवा करतोय असं ते पद्धत म्हणून आहे. तर आता ह्यांचं झालं आहे, इथे आवरलं आहे.
प्रत्येक घरातले ना म्हणजे पुरुष करतात आणि असं म्हणजे करणारेच करतात, सगळेच करतात. काय काय स्त्रिया पण करतात, म्हणजे हा म्हणजे काहीतरी असेल त्यांचं असं देवीकडे मागणं, ते पूर्ण झाल्याच्या नंतर मग स्त्रिया पण दंडवत घालतात आणि त्याच्यानंतर मग इथे शुद्धीकरण आंघोळ वगैरे त्यांचं. तर माझा आवाज येतो काय माहित नाही गर्दीमध्ये मोबाईलमध्ये, त्यात सर्दी पण झाली आहे. पण साहेबांनी रात्री आईस्क्रीम घेतलं, ते आईस्क्रीम खाऊन सर्दी झाली त्याच्यामुळे. चला, तिची आंघोळी तर झाली आहे. आता ह्यांनी जे ह्याच्यानंतर आंघोळी इथे केल्याच्या नंतर जो पोशाख घालतात ना तो असा कोरा करकरीत घालतात, म्हणजे नवीन. असं काय आता पद्धत आहे थोडीशी ह्यांच्याकडनं जाणून घेईल आणि तुम्हाला सांगेल, कारण का प्रत्येक गावची वेगवेगळी असते. आता आमच्या गावाला कोळिंद्र्यात काय आहे काय माहीत नाही, वेगळी पद्धत. आणि कोल्हापूरमध्ये पण ही यात्रा आहे ना सर्व भागात नाहीये, काय काय भागातच आहे असं, म्हणजे लक्ष्मीची यात्रा. ते पण तुम्हाला सांगते मी पुढे कसं काय आहे ते बघूया. तर टॉवेल पासून सगळं नवीन वापरायचं आहे, कोरं एकदम ना. असं आंघोळी वगैरे झालं ना त्याच्यानंतर असं त्यांची ना त्या टॉवेलमध्ये काय भरलंय त्यांच्या,
नारळ आणि
नारळ आहे. तर टॉवेलमध्ये ना त्यांच्या नारळ दिलाय आणि काय तांदूळ वगैरे असतील ते, आणि असे छत्रीमधना मंदिरात नेतात त्यांना. म्हणजे शेवटी असा मानच असतो त्यांचा, एवढं देवीचं करतात म्हणून, एक सेवा म्हणून. आंघोळ करून झाला, आता मी तुम्हाला दाखवलं ना तिथे ते सगळं आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर आहे ना ते असे ह्या मंदिरात आले. इथे असे छत्री आहे, त्या छत्रीच्या आतमध्ये घेऊन त्यांना इथे आले. आणि इकडे देवी आहे जी नाचवली ना परवा आपली देवीची आली आहे लक्ष्मीची, तर मग ती देवी इकडे आहे ना, तर हे लोक इथे येऊन ती ओटी घेऊन येतात, ओटी पण भरतात त्यांची. बघा अशी दाखवते तुम्हाला.
ही अशी ओटी पण त्यांची भरतात त्याच्या टॉवेलमध्ये. नारळ आहे त्याच्यामध्ये. अजून काय आहे माहीत नाही, विचारायला पाहिजे. मावशी, त्या ओटीमध्ये काय काय असतं त्या टॉवेलमध्ये?
या ओटीमध्ये
हा, त्यांच्या पुरुषांच्या
त्याच्यामध्ये काय नाही, नारळ आणि पानाचा विडा.
पानाचा विडा. हा, त्या ह्याच्यात नारळ आणि पानाचा विडा आहे
तांदळाचे दाणे.
आणि तांदळाचे दाणे थोडे. आता ते देवीला पाया पडले. हा चला.
जाऊ मी सावकाश कपडे ते घालून घेऊया आणि थोड्या वेळाने येऊया ओट्या भरायला.
हा चालेल.
आम्ही नाही, तुम्ही जावा, आम्ही येणार आहे, ओटी भरून येणार आहे आम्ही. जाऊ पुढं मग आपण जाऊया इकडे ओटी भरायला. हा जावा जावा.
खूप गर्दी आहे. आम्ही ओटी भरायला पण आलो होतो, आता थोड्या वेळाने येतो, मग परत जातो. आणि मस्त. इकडे मुंबईच्या इथे वोटिंग झळकते छत्रीमधून, छत्रीमधून.
लय दिवस झाला आणून ठेवलं.
चला आता दादा घरी आले. आता घरी आल्याच्या नंतर ह्यांच्यावर ना घास म्हणजे घासाचा एक उतरून टाकायचा. हे ताई टाकतायत.
तिकडे हा हा जरा तिथं टाक, तिकडे टाक, पुढे जाऊन दे.
टाक त्या घरावर बाहेर.
आणि तिच्या कोपऱ्यात टाक.
नको नको नको, ठेवते ते घाबरा. हो हो दीदी दीदी. ओ नाही नाही. ओ
ये की
ओ एक एक दोन.
मगाशी चांगला
हसायलाय.
पूर्ण नाकावर आलेला ना मगाशी.
ठेवले वाटते.
पुन्हा नाही येतोय ना.
ए ऐशा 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 असं घ्यायचं. साईड हो, साईड हो.
देवाच्या पाया पडतात आज.
आता आम्ही घरी आलो आणि आता परत चाललोय देवीची ओटी भरायला. आता देवीची ओटी भरतो तर बघू साहेब लोक आता परत खेळणीला रडतील. आमची छोटी बेबी आणि हा छोटा बाबा.
रप्पा रप्पा, हा त्याचा रप्पा रप्पा चालू आहे. पुष्पा आहे तो, बाबा नाहीये, पुष्पा आहे तो. आता नाव आता काढून टाकूया आणि पुष्पा करूया, पुष्पा जाधव. हा <laughs>
कोल्हापुरात काय 550 ना
मगापेक्षा तरी गर्दी आता कमी आहे. मगाशी तर खूप होती, एवढं सगळं इकडे गर्दी गर्दी होती, तरी आता गर्दी कमी आहे.
भरपूर आली तरी बी.
हम्म.
म्हणून मी म्हणाल
तर आता आमची ओटी वगैरे भरून झाली आहे आणि ते आम्ही आता संध्याकाळी परत जेवून वगैरे बाहेर आलो. तर आता देवी आहे ना ती निघाली आपल्या मार्गाला. आजचा तिसरा दिवस आहे. तर देवी म्हणजे ज्या गावात ना देवी आणली आहे ना, म्हणजे या गावातले ज्या गावात जत्रा असते ना, तर त्या गावातली माणसं मिळून आहे ना दुसऱ्या गावात ना ती देवी घेऊन येतात. म्हणजे जसं गणपती बाप्पा आपण आणतो ना तसं. पण ह्या देवीची ना गणपती बाप्पांसारखं विसर्जन होत नाही. आपल्या गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करतो काही दिवसांनी, तसं ह्या देवीचं विसर्जन होत नाही. तर ही देवी परत त्या गावात नेली जाते, म्हणजे ज्या गावात आणली त्या गावात. तर आता ती ज्या जागेवर बसली होती देवी त्या जागेला ना 5 फेऱ्या घालते. तर ते आम्ही आता बघतोय सगळं आणि ती निघते. तर त्याच्यामुळे सर्वजण इथे गावातले परत जमलेले आहेत. तर देवी निघायला आणि सर्वजण तिच्यावर म्हणजे सर्वांनी आपापल्या पद्धतीने आपापल्या घरातनं ना गुलाल आणलाय, तर तो गुलाल सगळेजण देवीच्या अंगावर उडवत आहेत. जशी देवी गावामध्ये आली त्या दिवशी संध्याकाळी जशी ती खेळत होती ना तशी ती आता जाताना खेळत खेळत जाते आणि सर्वजण बघतायत. आणि खरंच त्या दिवशीचा चेहरा देवीचा एकदम उत्साही आणि खूप भारी होता, एकदम छान तेज होतं तिच्या चेहऱ्यावर. आणि आज जसं देवी जाते ना तिचा चेहरा असं ना म्हणजे बावल्यासारखा वाटतो, उतरल्यासारखा वाटतोय चेहरा तिचा. आणि खरंच गणपती बाप्पांचं पण असंच असतं बघा, तसंच ह्या देवीचं सुद्धा आहे. ते बघून पण थोडं म्हणजे असं वेगळं वाटतंय. आणि आता देवी ना म्हणजे ह्या देवाच्या इथून जेव्हा ती येते ना, तेव्हा तेव्हा ते बघून पण खूप भारी वाटते. तुम्हाला पण हे व्हिडिओमध्ये बघून कसं वाटत असेल, मला तरी असं वाटतं की छान फिलिंग येत असेल तुम्हाला पण असं हे सगळं बघून. तर मी हे सर्व शूट केलं आहे आणि म्हणजे हे आठवणी ठेवल्या आहेत, मस्त वाटलं हे. तर तुम्हालासुद्धा हे व्हिडिओ माझे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज लाईक करा आणि जमत असेल तर प्लीज शेअरसुद्धा करा. तेवढंच मला तुमचा एक आधार भेटेल म्हणजे माझ्या व्हिडिओंना पुढे जाण्यासाठी. तर नवकुडची यात्रा छान पद्धतीत पार पडली आणि आताचे ब्लॉग आपले हे सर्व नवकुडचे कंप्लीट झालेले आहेत. तर आता आपण भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.